माननीय आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री वृद्धाश्रम महागाव येथे साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी मनोजदादा घोरपडे यांचे बंधू विक्रमनाना घोरपडे, कृष्णा शेडगे मामा, ॲडव्होकेट धनाजी जाधव, अधिक घाडगे, पत्रकार दत्तात्रय घाडगे, त्याचबरोबर दत्तात्रय उर्फ बंडा घाडगे उपस्थित होते.
आमदार मनोजदादा घोरपडे साहेब यांच्या जो वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त त्यांना मी संस्थेच्या वतीनं, सर्व आजी आजोबाच्या वतीनं, व्यवस्थापन असते आणि त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच त्यांचं संपूर्ण आयुष्य, पुढील आयुष्य सुखात समृद्धी भरभराट जावो.
आणि मनोजदादा घोरपडे यांच्या संकल्पनेतून, त्याचबरोबर त्यांचे मामा कृष्णाजी शेडगे, त्याचबरोबर त्यांचे बंधू संग्राम बापू असतील, विक्रमदादा असतील, या सर्वांनीच हे समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो आणि लोकांनी जी आपल्यावर काही जबाबदारी दिली आहे त्यातून उतराई होण्याकरता वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात. साधारणपणे 20 ते 22 हजार लोकांची जवळजवळ मोतीबिंदूची शिबिरं, मोतीबिंदूचे ऑपरेशन आणि त्याच्यापेक्षा जास्त लोकांना चष्मे वाटप, मोफत चष्मे वाटप, हा सगळ्यात मोठा उपक्रम कराड उत्तरमध्ये हा माननीय मनोजदादा आणि त्यांच्या कुटुंबीय यांच्या वतीनं राबवण्यात आला आहे. आणि त्यातून बऱ्याच लोकांना नवदृष्टी प्राप्त झालेली आहे आणि ज्यांच्या कडे ती कपॅसिटी नव्हती, की ज्यांची पात्रता नव्हती किंवा यांच्याकडे तेवढं मोठं हे नव्हतं, त्या लोकांना सुद्धा त्यातून मनोजदादांच्या टीमच्या माध्यमातून एक सेवा मिळालेली आहे. तर वास्तविक हे सर्व उपक्रम राबवत असताना समाजातील वंचित घटकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न हा या कुटुंबियांच्या वतीनं, मनोजदादा घोरपडे यांच्या वतीनं केला जातो. आणि
साऱ्यात निडर असा लीडर.